मुंबईतील दादर पूर्व या ठिकाणी एक लाख ऐंशी हजाराची रोकड जप्त करण्यात आली आहे तर भरारी पथकानं ही कारवाई केली आहे एस एस टी एकशे ऐंशी वडाळा विभाग पथकाने शिंदेवाडी रोड दादर पूर्व या ठिकाणी व्हाईट कलर होंडा वेरणा मोहम्मद अमीर इकबाल शेख यांची ही गाडी चेक केली असता त्यात एक लाख ऐंशी हजार रोख रक्कम आढळून आली याबाबत विचारणा केली असता आणि कोणतेही उत्तर न दिल्याने आणि कोणतेही कागदपत्र सादर न केल्याने भुईवाडा पोलीस ठाण्या अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे तहसीलदार वडाळा भोईवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कोकरे यांनी याबाबत माहिती दिली तर ही कारवाई पथक अधिकारी विशाल जोंधळे पोलीस शिपाई रोहित पाटील पोलीस शिपाई उमेश कुंभार मसूद मुक्तेश्वर भोसले आदींनी ही कारवाई केली आहे वडाळा हे आमचे नायक तहसीलदार पांडे राहते सध्या आम्ही बोईवाडा पोलीस स्टेशनमध्ये आहोत गोयवाडा पोलीस स्टेशनमध्ये संतोष कोकरे साहेब पी आय इथे आहेत आज सकाळी आम्ही नऊ वाजता निर्माता चौक या ठिकाणी एका गाडीमधून एक लाख ऐंशी हजार एवढी रोख रक्कम सीज केलेली आहे याबाबत आम्ही चौकशी केली असता आम्हाला सदर वर्णाकारमधील कसमानकडून येऊन शंकास्पद माहिती मिळाल्यामुळे आम्ही ही रक्कम सीज करून पोलीस स्टेशनला जप्त दिलेली आहे जमा केलेली आहे त्याच्यावर आता पुढील कारवाई होत आहे ही जप्त ही रक्कम कलेक्टर ऑफिसला पुढे जाऊन त्यांच्याकडे डिसिजन होणार मला मतदारांना असे आव्हान करायचे आहे की आज प्रत्येक असेंब्लीमध्ये डे नाईट फ्लाईंग आणि स्टॅटिक सर्वेलन्स टीम काम करत आहेत त्या गाड्या चेक करत आहेत मतदारांना कोणत्याही पॉलिटिकल पार्टीकडून इन्फ्लुएन्स होऊ नये प्रभावित होऊ नयेत मतदार म्हणून आम्ही एवढी दक्षता घेत आहोत तरी माझी सर्व मतदारांना विनंती आहे की आम्ही आपणासाठी एवढे करतोय तर आपण आपले बहुमूल्य मत वाया जाऊ देऊ नका वीस मेला मुंबई शहरला जे मतदान होणार आहे त्यात आपण मतदान करा माझी आपणास कळकळीची विनंती आहे त्याचबरोबर त्या त्या सर्वसामान्य नागरिकांना माझे असे आव्हान आहे की आपण पन्नास हजारपेक्षा जास्त कॅश बाळगू नका जर तुम्ही ती बाळगत असाल तर त्या कॅश संदर्भात आपण सगळे प्रूफ सोबत ठेवा जेणेकरून आपल्याला आमच्याकडून आमच्या सगळ्या टीम्सकडून कुठलाही आपला त्रास होणार नाही तरी एवढी आपल्या सर्वांना माझी मतदान जागृती संदर्भात हा व्हिडिओ मी बनवत आहे तरी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण नक्की मतदान करा म्हणजे मी एवढ्यासाठी हे व्हिडिओ बनवलेला आहे धन्यवाद प्रतिनिधी अनुभव भागवत न्यूज टुडे ट्वेंटी फोर मुंबई